शायला ते टाकल्या म्हातार थेरड, नुसता पैसा तर पैसा खर्च केला, पोट भरून घेतलं, दारू पिली, पण त्याचं काय कामच झालं नाही बाबा. त्या आईला कुठून भेटलं हे थेरड? गावातल्या लोकांचं ऐकलं, त्याचं सगळं चालतं, जादू तोडणं चालतं, कसला काय ज्या आईला थेरड नुसतं नावाला आहे लोकांना लुटायला. हे त्या मुकडा आहे. पाहुणा नमस्कार. अहो पाहुण नमस्कार.
नमस्कार.
इथं कस काय तुम्ही?
असंच.
असंच तरी शेतात कोण नाही काय नाही आणि तुम्ही इथं
मी असंच येते अचानक.
अचानक असंच?
हो.
कधी पण येता?
हम्म. हो.
कधी पण कशाला, रोजच येत जा ना.
कधी कधीच येते मी.
कधी नको, रोजच येत आल्यास तर चांगलं होईल.
हो.
हो, माझ्यासाठी पण, मला पण कंपनी भेटेल तुमची.
येते ना. अच्छा. देते ना कंपनी.
खरंच द्याल? आईला या तात्याच चांगलं झालेलं दिसतंय, दुसरा खर्च काम होतंय वाटत.
कसलं काम?
काय नाही काय नाही काय नाही, ते तुम्हाला सांगतो मी. बर ऐका की, थांबा.
हम्म.
अरे अहो पाहुण कुठं चालले?
कुठे नाही, इथंच आहे.
मग थांबा की.
थांबलीच की.
आईला मी पुढं पुढे चाललोय आणि का माग माग चालले? अरे आईला पाकू चांगलंच आहे नवीन. पाहुण,
हम्म.
अहो पाहुण,
हम्म.
अहो पाहुण,
हम्म.
अहो घाबरता कशाला? जरा वाईस थांबा जागेवर. मी काय खाणार आहे तुम्हाला?
थांबलेलीच आहे.
हा,
तुम्ही तर शेतात काय करताय?
शेतात का आपले शेतातच काम असतात.
भीती नाही वाटत तुम्हाला?
भीती हे भीतीला आपण कच्च्या भाकरीवर कांदा फोडून खाल्ल्यासारखा खाईल भीतीला आपण, कळलं काय? आपला विषय लय हाडे, तुम्हाला माहिती ना अजून.
एकटे एकटे शेतात काय करताय तुम्ही?
आणि एकटा एकटा नाही हो, इथे एक भूत होत आणि ते एक दिवशी मला घाबरत होत. मग काय, गाड्यानी एक नाईन्टी मारली, घेतला चाबूक, ज सान सान साना नाना पिरी पिरी त्याला दिले, खांद्यावर उचलला आणि जो आपटलाय तेव्हापासून भूत आपला नादच करत नाही. जसा वावरात पाऊल ठेवला की सगळी भूत म्हणतात, चला मालक आले, चला मालक आले.
हो, तुम्हाला भूताची भीती नाही वाटत?
<laughs> भीती? अरे भूतासोबत कुस्ती खेळणारा माणूस आहे आपण, काय भीतीचा विषय करताय तुम्ही मॅडम? हा
बरं ऐका ना, असं एकटे एकटे फिरायचं नाही. जर एकटे एकटे फिरले ना भूत येईल इथं.
गाड्या तुम्ही लय मजेशीर आहेत, पण काय तुम्ही तुमचं नावच सांगितलं नाही. नाव बिव सांगा की वाईच.
नाव ऐकायचे माझं?
हो. हो हो भूत.
हा.
अरे मग जमतंय गाड्या आपलं, मला भूताशी खेळायला लय मजा येते. बरं या इथं बसू जरा वाईच, आपली ओळख तर होईल भूतासोबत आणि भूताची माझ्यासोबत.
बर.
बसा. काय सांगू अहो, काय सांगू पाहुणं, अहो काय सांगू पाहुणं तुम्हाला, लय बहादर गडी मी, अख्ख्या गावात तुम्हाला शोधून भेटायचा नाही माझ्यासारखा आवळी आणि बहादर. आणि ती कारनामे जर तुम्हाला सांगितलं ना, अख्खा दिवस पुरायचा नाही आणि रात्र बी पुरायची नाही, एवढे कारनामे केलेत मी गावात. गावात कुणाला विचारा ना चंग्या कोण आहे, मग तुम्हाला कळेन. आयला बायका बोल ना गाड्या, काय झालं का मौन बीत धरला काही नाही?
तसं तर मी पण जोडीदार शोधत होते. चांगले आहे तुम्ही.
आहे ना?
हम्म.
अहो तुम्ही जोडीदार शोधताय, मी भूताशी जोडी मैत्री करणारा माणूस आहे आणि तुम्ही तर बाई माणूस आहे. आणि जर एकदा काय मी तुमचा हात धरला तर मशानभूमीपर्यंत सोडायचं नाही.
अच्छा, बघा सोडले तर.
हो बघा, नाही हा शब्द आहे आपला,
बर, बघू ना, हात धरता का सोडता?
बघाच, सोडणारच नाही. तुम्हाला बोललो ना, एकदा शब्द दिला की दिला.
दिला ना शब्द, दिला ना?
हो दिला दिला. अहो तुम्ही काय सांगताय, इथं आहे ना मी बाई पायी दोन तीन एकर घालवली आणि तुम्ही काय जीव मागताय? जीव तर सोडा, काळीच काढून देईल मी तुमच्यासाठी, काळीच, पण कधी साथ सोडायचं नाही.
अच्छा, बघू ना देता का नाही.
हो बघा ना तुम्ही. बर पाहू ना, तुम्ही अधून मधून कुठं काय बोलता हो?
हम्म. इकडे तुम्हाला माहिती,
<laughs> अरे बाय माणूस लय चेष्टा करताय. एवढी चेष्टा चांगली आहे, पण चेष्टा पण चांगली आणि तुम्ही पण खूपच चांगले आहेत.
बर.
पाहुण हृदयाचे ठोके लयच वाढायला लागले.
हम्म?
तो यायचा हातात एखादं उपटून वरी.
नाही नाही, एवढ्या लवकर नाही.
एवढ्या लवकर काय आता तुम्ही अशा अशा मग आधीच मध्येच गायब होताय म्हटल्यावर भीती वाटणारच ना थोडीफार लय माणसाला.
वाटते होय भीती.
मग थोडीफार.
सांगितलं होतं की भूते मी.
हा, अहो मला भूताची भीती नाही वाटत, या सुंदर मुलीची भीती वाटते.
मग?
आता भूतासोबत हा आपण रांगडा गडी. ते भूत बीत नसल ना, पण भूत एवढं गोर चिकन नसतंय. भूताला इकडून फाटलेलं असतंय, इथून फाटलेलं असत. पाय बघून दे, पाय पण सरळ दिसत ते, उलटे नाही दिसत ते. कारण की मी बा गावच्या लोकांकडून ऐकलेलं आहे भूताचे पाय उलटे असतात म्हणून. नाही नाही, यायला आपण भूतासोबत कुस्ती खेळणारा माणूस आहे, आपण कशाला घाबरायचं? हा? अ, काय ऐकताय?
काही नाही, मी बघत होते ते.
काय?
ते झाड किती भारी आहे ना.
हो, खूप सुंदर आहे.
हा.
तुम्हाला माहिती आहे का तिथे एका बाईने फाशी घेतली होती, ती आलती की भेट?
हम्म. हा, मीच दिली होती.
हा,
म्हणलं मी बघितलं होतं.
अच्छा, तुम्ही आलती का बघायला?
हा. हा.
अच्छा, काय माहिती, पण ती गावातली बाई नव्हती, बाहेरची होती.
मग? हा, असं कसं आहे, मी जास्त इथे येत नाही ना, म्हणून.
हो हा, ते मी आता बघितलं, तुम्हाला पहिल्यांदाच बघितलं ना.
तेच ना, पहिल्यांदा बघितलं आणि शेवट काही नाही.
हो,
ते काय म्हणत होते तुम्ही
काय नाही, मला तुमच्या सोबत चांगली मैत्री करायची आहे, तुमच्या सोबत राहायचंय.
अजून?
ते तुम्हाला सांगितलं ना, तुमचा साथ कधी सोडणार नाही, तसं पण तुम्हाला जोडीदार पाहिजे.
हम्म.
बरं बाई, स्वभाव कसा वाटला आपला?
हम्म. लईच भारी वाटलं.
अरे मग माणूस कोण आहे आपण? पण काय सांगू, दोन वेळा हळद लागली पण काय गोडीवर चढायची वेळच नाही आली.
हम्म. एव एवढे उतावळे झाले होते.
अहो मग काय, पण जाऊन दे आता, तुम्ही भेटलात ना.
हम्म.
हो,
चला तुम्हाला फिरून येऊ.
चला की, चला.
चला ना.
कुठं फिरायचं?
चला तर.
चला. बाईची चाल तर लयच भारी दिसतीया.
बरं पाहू ना, थांबा इथं, मी आलोच दोन मिनिटं, दोनच मिनिटं, तुम्ही चला पुढे, आलोच लगेच.
हम्म.
बघून दे कोण बघतंय का. आता चांदीच्या बाई तर नाही भेटली, पण नवीन पाखरू भेटलंय. चला चला चला. बेलायची नागिन निघाली, पाहुणीला उसात आणलं. बेलायची नागिन निघाली, पाहुणीला उसात आणलं. आईला पाहुणी कुठे गेली? पाहुणी दिस नाही. अरे कुठे गेली पाहुणी? राम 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 पाहुणी पाहुणी राम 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 राम. आयला काय भूत आहे का? आ, बाबो,
हाच तो नारळ होता ना? कुस्ती खेळायची होती तुला माझ्या बरोबर. काय झालं आता? कुस्ती नाही खेळायची आहे? लय छान दिसत होते ना मी. काय झालं? घाबरलास तू? घाबरू नको, घाबरू नको.
मला कुस्तीचा कप.